नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण सकाळी सकाळी पक्षी सोडलेत बघू शकता आणि यांना आपण जे घरच्या जे आपल्या चपात्या आणि वेस्टेज भाजी डाळ सगळं सकाळ आपलं रात्रीचं जे घरचं उरलं होतं हे बघू शकता, अशा पद्धतीने पीठ आहे. ते सगळं आपण यांना खाद्य टाकत आहोत. तर हे बघू शकता यांची गडबड. सगळेजण खाण्यासाठी बघू शकता इकडे तिकडे सगळीकडे पळत आहेत. पक्ष्यांना पोटभर खाद्य झालं की मित्रांनो त्यांची ग्रोथ पण जास्त प्रमाणात होते आणि एकूण एकाचे पंख पण ते खात नाहीत. बघू शकता तुम्हाला एक पण इथं पक्षी दिसणार नाही ज्याचे पंख लोचलेले आहेत. पूर्ण पक्षी आपले प्युअर गावठी आहेत आणि यांना आपण खाद्याची कमी पडू देत नाही. आणि जे आपले पिल्ले आहेत त्यांना आपण दुसऱ्या फार्ममध्ये तिकडे ठेवलेलं आहे, ते पण तुम्हाला एकदा दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपल्या पिल्ल्यांना चौथा दिवस आहे आणि या पिल्ल्यांना चार साडेचार महिने झाले आहेत बघू शकता. याच्यामध्ये आपण मोठे कोंबडे आणि आपले जे पिल्ले काढले होते ते आहेत. पूर्ण आता पक्षी या फार्ममध्ये आपण शिफ्ट करून यांना खाद्य टाकलं आहे. आता तुम्हाला ते पिल्लं दाखवतो, त्यांना आज चौथा दिवस आहे. हे बघू शकता आपले पिल्ले रात्रीच्याला आपण याच्या आतमध्ये या कूलरचं जे बनवलं होतं आणि याच्यातच आपल्या कोंबड्या पण आपण अंड्यावरती बसवल्या होत्या. हे बघू शकता पूर्ण पिल्ले आता एक एक करून बाहेर येत आहेत. यांना आपण त्या फार्ममध्ये आता टाकू आणि यांना खाद्य पण टाकू. बघू शकता बोलिल्याच्या नंतर यांना पण आपण स्वभाव लावला आहे की बोलिल्याच्या नंतर आतमध्ये यायचं आणि कोंबड्या पण यांना घेऊन येतात. हे बघू शकता आल्या आल्या हे पाण्याच्या भांड्यावरती आले आहेत. पाण्याच्या भांड्यावरती बघू शकता आपण यांना सध्या तर भांडं खाली ठेवत आहोत कारण पिल्ले छोटे आहेत. त्यानंतर या स्टँडवर ठेवायचं. स्टँडवर पहिल्यांदा जेव्हा पंधरा वीस दिवसाचे पिल्ले असतील तेव्हा अशा पद्धतीने ठेवायचं मित्रांनो, आणि नंतर अशा पद्धतीने ठेवायचं जेव्हा एका महिन्याचे होतील, दीड महिन्याचे होतील तेव्हा. आता सध्या पाहिजे तर खाली ठेवलं आहे कारण पिल्ले चार दिवसाचे आहेत म्हणून. बघू शकता अशा पद्धतीने यांची ग्रोथ झाली आहे. यांना आपण आता खाद्य टाकून घेऊ. हे बघू शकता अशा पद्धतीने पिल्ले खात आहेत. यांना सध्या पाहिजे तर आपण तांदूळ टाकत आहोत.
बघू शकताय आणि यांची ग्रोथ अशा पद्धतीने झाली आहे. कसे खात आहेत बघू शकता. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करा. कालचा आपला या पिल्ल्यांचा व्हिडिओ आलता, पण काही कारणामुळे तो रिजेक्ट झाला मित्रांनो. आज पुन्हा आज दिवस आजचा चौथ्या दिवसाचा व्हिडिओ येणार आणि आपण कशा पद्धतीने नियोजन केले ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि ते पिल्ल्यांचं नियोजन ते त्यांच्या पारी सायंकाळी चार ते पाच वाजता व्हिडिओ येऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.